परंतु आपल्या समोर जे उमेदवार आहेत बघा ते काय करतात, काही सांगता येईल का कोणाला? समोरून जे आहेत ते काय करतात? हा, दोन नंबर आहे कशा म्हणजे आपला उमेदवारीचा क्रमांक दोन आहे. हा, व्यवसाय दोन नंबरचा आहे. हा भडगावकरांचा सुप्त आवाज आहे आणि हे कोण्याही माणसाला सांगण्याची गरज नाही. साहेब, तुम्ही पीडब्ल्यूडी मंत्री होते, तुम्ही काही बीओटीचे प्रयोग करायचे, बांधा वापरा आणि हस्तांतरित करा, परंतु या Bhadgaon शहरामध्ये दुसऱ्या प्रकारचं बीओटी चाललं आहे. वापरा, लुटा आणि या भडगावकरांना वाऱ्यावर सोडा. तुम्हाला शहर आम्ही ताब्यात देतो, काय तुम्हाला माती होती, काय चोरायचं चोरा, हे भडगावातलं पैसे कमवा. अशा पद्धतीने बीओटीचा एक अनोखा प्रयोग या Bhadgaon शहरामध्ये आपण सगळेजण पाहतो. बऱ्याच ठिकाणी आम्ही युतीमध्ये लढतोय. गिरीश भाऊंनी बऱ्याच ठिकाणी ती भूमिका घेतली, पारोळ्याला, एरंडोलला, जळगाव ग्रामीणला, जिथं जिथं समन्वयाने प्रस्ताव आले तिथं युती झाली. पारोळ्यामध्ये तर युतीचं एक उदाहरण झालं. स्वतः आमदार म्हटले की भारतीय जनता पार्टी माझ्यासोबत प्रामाणिक राहिली आहे, चौदा जागा तुम्ही घ्या, दहा जागा आम्ही घेतो, कधीतरी मोठं मन आम्हीही केलं पाहिजे. गुलाब भाऊंनी मोठं मन तिकडे केलं, पण इथं काही कळेना आणि इथं एक अहंकाराची भाषा तयार झाली, पैशांचा आवाज टणटणाट यायला लागला आणि जनतेचा आवाज त्या समोरच्यांना कधीही ऐकायला लागला नाही. ज्या वेळेस पैशांचा छनछन छनछनचा आवाज येतो तर जनतेचा आवाज दाबला जातो आणि तो काहीसा प्रकार या शहरामध्ये आपण म्हणतात की इथं कोण लक्ष घालेल, काय लक्ष घालेल.
काही लोक
इथं तर एकच चव्हाण होते, अजून दुसरे रवींद्र चव्हाण आहे आणि गिरीश भाऊ राहिल्यावर काही वांदाच नाही आहे. आणि साहेब काय झालं माहितीये का, इथं असं झालंय, तलाठी म्हणतो की मी तहसीलदारापेक्षा मोठा, म्हणजे तलाट्याची अशी हवा झाली आहे इकडे की आमच्या हातात तलाठी आहे, आम्ही काही करून टाकू. अरे बाबा, तहसीलदार आमच्या हातात आहे तरी आम्ही कधी काही बोललो नाही, अशी परिस्थिती आहे. काही लोक ज्या पद्धतीने इथं वावरतायत, सांगतायत, त्या लोकांची पार्श्वभूमी आपण बघा. अरे त्यांचे व्यवसाय तपासा, ते कशा पद्धतीने करता. ते म्हणे डॉन आहेत, चांगले चांगले डॉन आम्ही ठिकाणावर लावले आणि डॉन लोकांना ठिकाणावर लावल्यांचं काम जर कोणाचं असेल तर आमच्या रवींद्र चव्हाण साहेबांचं. त्यांनी चांगले चांगले डॉन थप्पीला लावले आहेत. बाकीच्यांचं काय सांगायचं साहेब, इथं त्या लोकांनी सांगितलं की ते आम्ही तिथं अशी परिस्थिती आहे, तिथली युती तर अलगच आहे. शिवसेनेच्या लोकांना सांगितलं की तुम्ही माघार घ्या आणि तिथं शरद पवार गटाच्या लोकांना आणि उबाठाच्या लोकांना मदत करा. त्यांची लोक तिथं उभी राहिली आहेत. मी तुम्हाला आज जाहीरपणे सांगतो आणि त्यांनाही सांगितलं, भाऊ एक माणूस फक्त शिंदे सेनेचा यांनी निवडून दाखवायचं. एक माणूस निवडून दाखवला, मी म्हटलं सत्कार करेल, ते म्हटले इतक्या किरकोळ माणसाकडनं सत्कार करणार नाही. मान्य आहे, असेल किरकोळ, लोकांमध्ये राहणारी माणसं कायम किरकोळ असतात. ते म्हटले मुख्यमंत्र्यांकडनं सत्कार झाला पाहिजे. दोघं साहेबांना माझी विनंती आहे, त्या माणसाने कधी एक उमेदवार निवडून आला साहेब तर मुख्यमंत्री महोदयांच्या हातून त्यांचा फक्त तुम्ही सत्कार करून द्या. आणि जर तसं झालं नाही तर त्यांनी सांगावं, अरे लोकांमध्ये आता लोक निवडून आले. आणि तिथले प्रभारी कोण होते? जामनेर कोणाला दिले होतं प्रभारी माहिती का तुम्हाला? हा, किशोर आप्पा. आप्पा म्हणजे मला तर प्रश्न द्यायला लागला की आप्पा तुमच्यासाठीच भाऊ काम करता का काय? कारण की इथे परिस्थिती असंच वाटायला लागली. इथं असे उमेदवार दिले, त्यांचं परिस्थिती इतकी खराब आहे, एक माणूस चांगला म्हणत नाही. म्हणतो कोणी चांगलं म्हणतं? माय मावशी ताई आका म्हणतं सगळ्यांनी. आणि मला नंतर कळायला लागलं गिरीश भाऊ हे उमेदवार का दिले असतील. मला भडगावमध्ये पण तुमचं ऐकूनच उमेदवार दिलेले दिसत आहे की मी उमेदवार देतो म्हणजे तुम्हाला सगळे पडायला सोपे होतील. चाळीसगावला पण आता मला मी सांगतोय एकही माणूस निवडून येणार नाही. असे उमेदवार दिले, बिचाऱ्यांचं आयुष्याचं नुकसान त्यांनी केलं. ते माझ्यासोबत चांगले काम करत होते, मी काही लोकांना सोबत घ्यायला तयार होतो, पण मला आता असं वाटायला लागलंय की गिरीश भाऊ भारतीय जनता पार्टीचे तर निर्णय घेतातच घेतात, पण शिवसेनेत काय झालं पाहिजे हेही गिरीश भाऊ ठरवायला लागले की काय. आणि ते फक्त रवींद्र चव्हाण साहेबांनाच माहिती असं, तेही कोणाला सांगत नाही की काय करायचं. दीदींच्या सरबतात ताई स्मिताताई, मी तुम्हाला आजच सांगून टाकतो, जे काही लागलं तुम्ही फक्त भडगावला द्या, चाळीसगावला एक रुपया नाही दिला तरी चालेल. इथल्या कार्यकर्त्यांना सांभाळायचं काम तुम्ही करा, ह्या माणसांना आपण सांभाळू. आणि जास्तच मदत लागली तर मग आपल्याकडे गिरीश भाऊ आहेत, त्याच्यामुळे ते सांगायचाच वांदा नाही. निधी सांगतोय मी, अजून वेगळा अर्थ काढाल, शासकीय निधी सांगतोय मी. आणि अजून त्याच्यापेक्षा राज्यावरचा जर निधी लागला तर मग अजून साहेब आलेले आहेत तिथं. तुम्ही शासनाचे पैसे कुठेही लागू द्या, त्या बाबतीत ही सरकार म्हणून आपल्याजवळ माणसं आहे. आणि काही लोक मला सांगतायत की त्यांच्याकडे आमचा हा मंत्री आहे. माझ्या मते राज्यशास्त्राचा यांच्याकडे अभ्यास आहे का नाही माहिती नाही. राज्याचा कधीही तुम्ही बघा, शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी कायम सांगायचे की माझे जरी आमचे जरी एकशे पाच आमदार आहेत पण सर्वे सर्व हा मुख्यमंत्रीच असतो, मी नामधारी हा काही पदही असतात, निर्णय घेण्याचा अधिकार हा सर्व खात्यांचा मुख्यमंत्र्यालाच असतो. हे देवेंद्रजी देखील त्यावेळेस वारंवार ते मुख्यमंत्री सांगायचे की आमचे नेते आता सरकार म्हणून हे आहेत. आता उलटी परिस्थिती झाली आहे, काही लोक तर उलटेच सांगायला लागलेत. अरे हो, सोबत लढलोय, युतीत राहिलोय, परंतु ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिलाय उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री ही काय दोन चार लोकांचे राहूच शकत नाही. आम्ही साहेब कधी सांगितलंच नाही की आमचे मुख्यमंत्री आहे, आम्ही तुमच्या संस्थांच्या चौकशी लावू, आम्ही तुम्हाला अडचणीत लावू. भर जाहीर सभेतनं आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं, आपल्या नेत्यांना सांगितलं, दिलीप भाऊंना सांगितलं, ताईंना सांगितलं, अमोलदादांना सांगितलं, नानांना सांगितलं की यांच्या संस्थेच्या चौकशी आज लावतो. म्हणजे असं झालं की आता आम्ही बोलत नाही म्हणून किती सहन करायचं. साहेब तुम्ही आम्हाला परवानगी देत नाही. गिरीश भाऊ म्हटले की जरा शांततेने घ्या, तुम्हाला विचारतो, तुम्ही म्हटले नाही आपलं जरा वरती युतीत आहे, जरा सांभाळून, आम्ही जरा सांभाळतोय म्हणून ठीक आहे. वरतून एकदाचा कधी आम्हाला झेंडा फडकवला तर खाली काय राहणार आहे तुम्हालाही माहिती आहे. मी आम्ही समन्वयाने चाललोय, आम्हाला हे सोबत राहायचंय. या एखाद्या तालुक्यामुळे महाराष्ट्रात चुकीचा संदेश जायला नको म्हणून नेते मंडळी संयमाने घेते. येणाऱ्या काळात तो संयम त्यांचा कायम असणार आहे. असं चित्र असताना ही काही लोक यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी काही प्रयत्न करताय. मी
Audio Jungle. Audio.